चौथ्या दिवशी केला शृंगार, आले कान्हाजी मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो.
काय करायचं मला काही कळतच नाहीये. हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मोस्ट अवेटेड आहे माझ्यासाठी, कारण माझ्या बाळाचा नुकताच पहिला वाढदिवस झाला आणि ह्या दिवसासाठी मी खूप खूप तयारी केली होती आणि खूप वाट बघितली होती ह्या दिवसाची. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बाळाचं जे फर्स्ट इयरचं बेबी फोटोशूट आहे बाहेरून करून घेतलेलं, त्याचे फोटो देखील तुम्हाला मी शेअर केलेले आहेत. तर हा व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघा, खूप छान छान धमाल केलेली आहे आम्ही. आणि काही असे कार्यक्रम म्हटले की चांगल्या गोष्टींबरोबर काही चुका देखील आपल्याकडून बऱ्याचशा होतात, ते देखील मी तुमच्याशी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर ही जी क्लिप आहे ना व्हिडिओची, तर ही आहे वाढदिवसाच्या आदल्या रात्रीची. आदल्या रात्रीच मांडवाला येऊन मांडव वगैरे घालून गेला होता आणि फायनली माझ्या घराजवळ समोरची जी शाळा आहे ना त्याचं ग्राउंड आम्हाला मिळालं होतं बड्डेसाठी. त्याच्यामुळे मस्त असं सेलिब्रेशन होणार होतं हे तर पक्कं होतं. त्याच्यामुळे डेकोरेशन देखील खूप छान असं करायचं होतं आणि त्याच्याप्रमाणे आम्ही जो इव्हेंटवाला आहे ना तो देखील छान असा अरेंज केला होता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि व्हिडिओ न स्किप करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल ना तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. टाईम बघू शकता, वाजलेले आहे एक वाजलाय आणि आमचा अगस्त्य अजून बर्थडे बॉय आहे पारुसा बघत बसलाय निवांत टीव्ही. खाली पालुशू बाबू, ए बर्थडे बॉय, सगळ्यांना हाय कर ना, हाय कर सगळ्यांना. आले वा, आले वा, आले वा. त्याचा आज झोपेचा जो टायमिंग आहे ना आम्ही सगळा चेंज केला. म्हटलं की जरा संध्याकाळी मग जरा फ्रेश राहील तो. आता बघूयात, आता जेवायला घालायचं, आंघोळ घालायची आणि मग झोपवायचं आहे ना पिलू. सगळ्यांना म्हणा बर्थडेला या, माझ्या बर्थडेला या. तर फायनली वाढदिवसाचा दिवस उजाडलेला आहे 4 मे आणि मी आलेली आहे इथं पार्लरला. तर माझ्या घराजवळच एक शिवदीप नावाचं पार्लर आहे, तिथे मी माझी जी तयारी आहे ना ती मी तिथे करणार होते.
आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा साडी आणि ब्लाऊजचा पॅटर्न शेअर केला नव्हता, तो आता इथे मी तुम्हाला शेअर करत आहे. बघू शकता तुम्हाला माझी साडी किती सुंदर आहे आणि ब्लाऊज देखील मी बेल स्लीव्सचे ह्या वेळेला शिवले होते नेटचे, कारण नेहमी नेहमी तेच तेच प्रकार शिवतो आपण आणि ह्या वेळेला मी असं ठरवलं होतं काहीतरी वेगळं शिवूयात. पण हा ब्लाऊज शिवताना देखील माझी खूप वाट लागली होती. ती नेट आणायला ना मला 2 ते 3 वेळा जावं लागलं आणि त्या टेलरला देखील आहे ना, म्हणजे मी त्यांनी जे प्रकारे शिवलं होतं ना त्या प्रकारचं मला आवडलं नाही, त्याच्यामुळे पुन्हा एकदा मी त्याच्याकडे जवळजवळ माझा ब्लाऊज आहे ना 2 ते 3 वेळा मी आणला परत नेला, आणला परत नेला. तर आवडीने एवढा हौसेने टाकला होता ना ब्लाऊज, पण तो शिवताना मला एवढी मेहनत लागली ना की काही विचारताच सोय नाही. तर असं ही एक मेन म्हणजे माझी ब्लाऊजची गडबड झाली. पण माझी साडी आणि ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा बरं का. दिवसभर काही नाही, निवांत होतं, कारण घरी कोणी असे पाहुणे वगैरे राहण्यासाठी तर कोणी येणार नव्हते, त्याच्यामुळे निवांत होतं सगळं. मी घरातली सगळी तयारी वगैरे करून घेतली आणि इव्हेंटवाले जे आहेत ना ते दुपारी 2-3 नंतर येण्याचा त्यांचा प्लॅन होता, त्याच्यामुळे ना मी असं ठरवलं की आपण 4 वाजता जाऊन पटकन आवरून वगैरे यावं आणि 1-1.5 तास तिथे लागेल. पण प्रॉब्लेम असा झाला ना की मी गेले होते रेडी व्हायला तिथे आणि जेव्हा मी तिथे रेडी होत होते नेमकं त्याच वेळेला सगळे इव्हेंटवाले येण्याची गडबड, आचारी येण्याची गडबड, मांडववाल्या डेकोरेशनवाल्या येण्याची गडबड, सगळे लोक एकसाथच येऊन टपकले आणि मी मेकअप करता करता मला 100दा फोन येत होते लोकांचे. त्याच्यामुळे ना मेकअप करताना 1 तासाच्या ऐवजी मला 2 तास लागले आणि भरपूर गोंधळ झाला मेकअप करताना. आणि ह्या मेकअपचं पुढे काय झालं ना हे देखील मी तुम्हाला नंतर सांगेल. तर इथे डेकोरेशन बघू शकता तुम्ही, मून झुला लावला होता मस्तपैकी, 2 हरणांची गाडी होती त्याच्यासमोर, त्याच्यानंतर 1 नंबरचं टेबल होता, छोटे छोटे डायनोसॉरचे कटआउट्स लावले होते. अगदी अट्रॅक्टिव्ह डेकोरेशन झालं होतं, सगळ्यांना डेकोरेशन फार म्हणजे फार आवडलं. माझं आवरल्यानंतर मी घरी आले, त्याच्यानंतर हे सगळं इव्हेंटवाल्यांचं काय काय गोंधळ चाललं ते मी बघितलं. त्याच्यानंतर दोन्ही मुलांचं मी आवरलं, आद्विकाचा थोडाफार मेकअप वगैरे केला आणि अशा प्रकारे घरातलं सगळं आवरून वगैरे मग आम्ही असं इथे जिथे आपण कार्यक्रम ठेवला होता शाळेच्या ग्राउंडवर तिथे आम्ही आलो आणि इव्हेंटवाल्यांनी ना छान असे गेम्स वगैरे तोपर्यंत चालू केले होते आणि बऱ्यापैकी म्हणजे आमचे जे नातेवाईक मित्रमैत्रिणी आहेत ते जमले होते आणि लहान मुलांनी आणि मोठ्यांनी देखील खूप एन्जॉय केले. जेवढे गेम्स वगैरे ठेवले होते ना इव्हेंटवाल्यांनी खूप छान मॅनेज केले ते सगळे. काय करायचं मला काही कळतच नाहीये. <laughs> काय करूया?
कोण आउट झालंय?
ओ वा वा.
पॅरेंट शिवाय तुम्ही भाग नाही घेऊ शकत.
बाळाचं बारसं झाल्यानंतर तो थोडंसं रडारडी केल्यामुळे आहे ना माझ्या डोक्यातून अजून एक प्लॅन निघून गेला. तो म्हणजे बाळाची जी एंट्री आहे केक कटिंगला मी कारमधून करणार होते, ती मी साफ विसरले आणि डायरेक्टली बाळाला तशीच घाईघाईमध्ये स्टेजवर घेऊन गेले आणि केक वगैरे कट करून घेतला. आणि पूर्ण समारंभ झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं, अरे बापरे, आपल्याला तर कार अरेंज केली होती आपण एवढी मस्त, त्यातून आपल्याला एंट्री घ्यायची होती बाळाची, पण ते देखील मी विसरून गेले. तर अशा ह्या माझ्याकडून भरपूर चुका झाल्या होत्या, कारण इतका गोंधळ होतो ना आणि एकट्या माणसाच्या डोक्यामध्ये ना बऱ्याचशा गोष्टी आपल्या मिस होऊन जातात. जेवणाची व्यवस्था तुम्ही इथं बघितलीत, सगळं जे जेवण आहे ना ते तयार करून आणलं होतं, फक्त पुऱ्या इथं गरम गरम त्याने केल्या. जेवणाच्या मेनूमध्ये आहे ना सुरुवातीला स्टार्टर होते, ज्यूस होते आणि मेन कोर्समध्ये गुलाबजाम, पुऱ्या, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, बटाटे वडा. एकीकडे टॅटू वगैरे काढत होती मुलं आणि एकीकडे गेम्स वगैरे चालू होत्या इव्हेंटवाल्याच्या. आणि त्याचसोबत आहे ना एकीकडे माझं बाळाच्या आहे ना बारशाची तयारी चालू झाली होती. आमच्याकडे आहे ना बारसं म्हणजे बाळाला जेव्हा पाळण्यात घालतात ना त्याच्या अगोदर आईची ओटी वगैरे भरून घेतात आणि त्याच्या पण अगोदर आहे ना गोपा ठेवतात याच्यामध्ये पाळण्यामध्ये. गोपा म्हणजे काय, तर आपला जो पाटा वरवंटा असतो ना तर त्या वरवंट्याला कापड गुंडाळतात, एखादं काही गळ्यातलं आपलं जे मंगळसूत्र वगैरे असतं ना ते त्याला गुंडाळतात आणि ते पहिलं पाळण्यामध्ये ठेवतात. आणि गोपा त्याचं म्हणजे हे करतात नाही का, पाळण्याच्या खालून घेऊन राम घ्या कोणी कृष्ण घ्या असं घेऊन पहिलं ते ठेवतात आणि त्याच्यानंतर मग बाळाला तसं करून बसवतात. आता बाळाला तर आम्ही असं वरखाली केलं नाही पाळण्यातनं, कारण तो आता मोठा आहे, तो काय असा पाळण्याच्या खालून घेण्यासारखा नाही आहे, उगीचच रडारडी करणार आणि तो भरपूर पहिलेच रडारडी करत होता. त्याच्यामुळे ना आम्ही पहिलं सगळं तयारी वगैरे करून घेतली, एका साईडला गेम्स वगैरे चालू असताना, आणि मग आम्ही त्याला पाळण्यामध्ये घातलं नाव वगैरे ठेवण्यासाठी. आणि
इकडे.
रक्तात शिवाजी आमच्या, जिथं सांडल तिथून हजार शिवाजी जन्माला येत्याल.
उठा बायानो सुंदर वाटा जो बाळा जो जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले कान्हाजी मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो जो.
इकडे इकडे परत एक फोटो नीट. मी केलाय चालू व्हिडिओ. 1, 2, 3, ओढा. एकदम सुरेख असं नाव अगस्त्य.
लाईफ की गाडी में कस के मारा ब्रेक.
5. Yellow frock out.
तर बघितलं तुम्ही, पहिले आहे ना आपण बारसं करून घेतलं बाळाचं आणि त्याच्यानंतर मग केक कटिंग वगैरे करून घेतलं. आणि त्याच्यानंतर आता वेळ होती माझ्या सगळ्या आलेल्या पाहुण्यांना, मित्रमैत्रिणींना आणि सगळ्या छोट्या चिमुकल्या दोस्तांना रिटर्न गिफ्ट द्यायची. तर बारक्या छोट्या मुलांना आहे ना वाटण्यासाठी मी थोडेसे स्टेशनरी आयटम आणले होते आणि मोठ्या ज्या लेडीज आहेत ना त्यांना मी पर्स आणल्या होत्या छान अशा द्यायला. ह्या सगळ्या कामामध्ये आहे ना, म्हणजे आपल्या बाळाचे जे काही वाढदिवसाचे अरेंजमेंट आहे ना त्या सगळ्या कामामध्ये माझ्या घरातल्यांनी मला इतकी मदत केली ना, म्हणजे माझे सासू सासरे, माझे दीर, माझी नणंद, माझे आई वडील, माझा भाऊ आणि माझा मामे भाऊ पप्पू, या लोकांनी मला इतकी मदत केली ना, त्याच्यामुळे ना हा कार्यक्रम खूप छान असा झाला. आणि मी एकटे हे करूच शकत नव्हते, मला ह्या सगळ्यांची साथ होती म्हणून आपल्या बाळाचा वाढदिवस इतका छान असा साजरा झाला. कारण हे एका व्यक्तीचं काम नाही. आपण जेव्हा पण घरामध्ये एखादा मोठा कार्यक्रम अरेंज करतो ना तेव्हा घरातल्या सगळ्यांची साथ असणं खूप गरजेचं आहे. अदरवाईज आपण एकटं काहीही करू शकत नाही. आणि हे सुद्धा करताना जेवढं पण काम माझ्याकडे होतं ना तेवढं पण करताना माझी इतकी दमछाक झाली ना. मग अशी मी जसं तुम्हाला म्हणाले की माझ्या मेकअपचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, ते आता मी तुम्हाला सांगते की मी 4 वाजता मेकअप करून बसले होते, म्हणजे झाला तो 5-6 वाजता, परंतु 2-3 तास अगोदर मेकअप केल्यामुळे ना आणि मी कंटिन्यू पळत होते, म्हणजे हे करायचं ते करायचं, हे बघ ते बघ, आणि त्याच्यामध्ये बाळाची रडारडी, त्याच्यामुळे ह्या ग्राउंडवरून घरात यायचं, परत जायचं तिथे, असं भरपूर वेळा ये जा ये जा केल्यामुळे. आणि आता एक तर उष्णतेचे गरमाईचे दिवस आहेत, इतका घाम पूर्ण आला माझे, म्हणजे साडीमध्ये सुद्धा भरपूर असं घामामुळे मला अनकम्फर्टेबल झालं होतं आणि चेहऱ्यावर देखील घाम, त्याच्यामुळे मेकअप पूर्ण पॅची झाला आणि नंतर तो इतका इतका पांढरा पांढरा दिसायला लागला. त्याच्यामुळे मग इमिजिएटली मला तो मेकअप उतरवावा लागला आणि केला तेव्हा खूप सुंदर दिसत होता, परंतु तो नंतर नंतर खूप पॅची पॅची झाला असा आणि पूर्ण वाट लागली माझ्या मेकअपची. त्याच्यामुळे मग मी नंतर आहे ना मेकअप पूर्ण काढून टाकला आणि माझं घरात मला जेवढं बेसिक मेकअप माहिती आहे त्याप्रमाणे मग मी पुन्हा मेकअप करून आले. तर अशा प्रकारे ना काही काही वेळेला ना मला खरंच म्हणजे माझा पहिल्यांदा असा मेकअपचा प्रॉब्लेम झालेला, आत्तापर्यंत कधीच असा प्रॉब्लेम झाला नव्हता. माहिती नाही हे म्हणजे ह्या पार्लरवाल्यांनी व्यवस्थित केला नाही का ह्या सगळ्या गरमाईच्या सीझनमुळे आणि वेळ लागल्यामुळे हा मेकअप माझा खराब झालेला आहे, I don't know. पण असे असे कधी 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 आहे ना असे विचित्र अनुभव येतात आपल्याला आणि आपली पूर्ण फजिती होऊन जाते. तशीच माझी काल फजिती झाली. आणि मेन आपला चेहराच असतो ना की आपण बाळाची आई आहे आणि आपल्याला पण देखील मिरवायचं आहे सगळ्या पाहुण्यांमध्ये. आणि बाळ तर काय केक कटिंग झालं आणि पाळणा म्हणजे नामकरण झालं त्याचं आणि जाऊन तो झोपी गेला, परंतु मी होते तिथे शेवटपर्यंत. त्यामुळे मला असं वाटत होतं की मी जरा छान दिसावे, त्यामुळे मी एवढी तयारी केली होती, एवढे पैसे दिले होते त्या पार्लरवालीला, पण काही उपयोग नाही झाला. सगळं जे व्हायची होती तीच गडबड झाली. तर असं अशा मोठ्या कार्यक्रमामध्ये काही ना काहीतरी चुका होतातच, तर अशा इग्नोर करायचं, जाऊ दे, सगळे आपलीच माणसं आहेत, सगळे समजून घेतील, I hope so. आणि आता जर माझे नातेवाईक आणि माझ्या सगळ्या ज्या लेडीज नातेवाईक आहेत, त्या मित्रमैत्रिणी आहेत, ते बघत असतील ना, तर तसं त्या समजून घेतील की काय प्रॉब्लेम झाला होता ते. एनिवे, तर आता अशा प्रकारे छान असा वाढदिवस आणि सगळं सेलिब्रेशन झालं. रात्रीचे 2-3 वाजले आम्हाला झोपायला. आणि दुसऱ्या दिवशी सर्वात क्रिटिकल काम म्हणजे ना आणि किचकट काम म्हणजे हे सगळे आलेले गिफ्ट्स फोडणं आणि ते बघणं काय काय आहे त्याच्यामध्ये. इथे बघू शकता तुम्ही, पूर्ण अख्खा मोठा बेड माझा गिफ्ट्सनी भरला होता. त्याच्यामध्ये भरपूर सारे कपडे आले होते. जवळजवळ आता 200 एक माणसं ह्या पूर्ण कार्यक्रमाला होती. आणि जे काही गिफ्ट्स वगैरे आले होते ना त्याच्यामध्ये जास्त करून कपडे आणि जे पाकिटं असतात ना ते आहेत बाळाला. सोन्या चांदीच्या वस्तू पण भरपूर आलेल्या आहेत बाळासाठी. तर जे जे कोणी नातेवाईक, माझे मित्रमैत्रिणी, माझ्या नवऱ्याचे मित्रमैत्रिणी, माझ्या घरातल्या फॅमिलीचे सगळे मेंबर्स, त्यांचे मित्रमैत्रिणी, जेवढे कोणी सगळे आले होते ना आपल्या बारशाला आणि बाळाच्या वाढदिवसाला, त्या सगळ्यांचे ह्या व्हिडिओमार्फत मी खूप आभार मानते. आणि हे जेवढे पण काही गिफ्ट्स दिलेत ना त्याबद्दल पण मी खूप आभार मानते. आणि I hope so मी दिलेले जे रिटर्न गिफ्ट्स आहेत सगळ्यांना ते देखील तुम्हाला खूप आवडले असतील. आणि माझे जे छोटे दोस्त आहेत त्यांना देखील जे आपले गिफ्ट्स आहेत स्टेशनरीचे ते देखील आवडले असतील अशी मी आशा करते. तर बघू शकता तुम्ही इथं कपड्यांचा आणि जे काही गिफ्ट्स आहेत त्याचा ढीग लागला होता. आणि असं आहे ना की गिफ्ट आहेत ना आत्ता त्याला हे जेवढे पण काही गिफ्ट आहेत ना, हार्डली एक दोनच गिफ्ट त्याला आत्ता त्याच्या वयाच्या मानाने खेळण्यासारखे आहेत. बाकीचे सगळे थोडंसं मोठं झाल्यावर त्याला कदाचित कळेल, कारण आत्ता आहे ना सध्या तो जे काही दिसतं ना ते फक्त तोंडात घालतो बस, त्याला बाकीचं खेळणं असं काही माहिती नाही आहे. तर मग आता हेच बऱ्यापैकी ह्यातले जे गिफ्ट्स आहेत ना ते सानवीच मागत होती की मला दे खेळायला, मला दे खेळायला. पण आत्ता त्याला पण खेळायला थोड्या दिवसांनी ठेवणार आहे मी. तर सगळे आता पॅक वगैरे करून ठेवलेत. मी बघितलं कोणी कोणी काय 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 दिले आणि पॅक करून ठेवले. तर मैत्रिणींनो टाईम बघू शकता, 1 वाजलेला आहे, रात्रीचं <clears throat> 1 वाजलेलं आहे. आणि हा सगळा बड्डे नंतरचा सगळा पसारा बघू शकता तुम्ही. हे पूर्ण बघा, रूम पूर्ण भरलेला आहे सगळं गिफ्ट्सनी. आणि सानवीचं चाललेलं आहे कुठल्या ह्याच्यात कुठलं गिफ्ट आलेलं आहे हलवून बघायचं. तिला मी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली की कुठलंही गिफ्ट आत्ता उघडायचं नाही, नंतर बघायचं.
मम्मी कपडे वाटता येते हे कोणाकडून आहे?
हे बघू शकता पोती तिकडं सगळं कोपऱ्यामध्ये सगळं भरून आलेलं आहे.
काकू आजीकडून आहे.
बॅग गेटनी बॅग कॅमेऱ्याने दाखवेल तुम्हाला. इथे पण बघू शकता सगळं पूर्ण गिफ्ट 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 आलेले आहेत सगळे. आणि सानवीनी 2 फोडलेत गिफ्ट आता त्यातले. तर असं असं छान झालेला आहे माझ्या बाळाचा वाढदिवस. माझी जरा थोडीशी धावपळ झाली, कारण बाळाकडे पण अर्ध सगळं म्हणजे अख्खा माझा सगळा जो जीव होता ना तो बाळाकडे लागलेला होता, कारण रडायचा आधीमध्ये ते. आणि त्यात मला असं वाटायचं की पाहुण्यांना माझ्याकडून दुर्लक्ष वगैरे होतं कामा नये. आत्ता सगळा मेकअप वगैरे उतरवला मी, सगळं काढलं दागिने ज्वेलरी वगैरे, आणि म्हटलं चला आता तुमच्याशी हा व्हिडिओचा एंड करताना निरोप घ्यावा आणि सगळं दाखवावं की आता आमचं हा जो पसारा उरकायला मला ना कमीत कमी अजून 4-5 दिवस लागणार आहेत. सगळं गिफ्ट वगैरे काय आहे ते ओपन करून का म्हणजे कार्ड्स पण भरपूर आलेले आहेत, एनव्हलप्स ते पण पाकिटं पण भरपूर आलेली आहे. तर नो प्रॉब्लेम, आता बघूयात 2-3 दिवस लागतील आवरायला, ते हळूहळू हळूहळू मी करेल. उद्या रविवार आहे तर उद्या थोडासा आराम करून मग करेल. नको खालचं खाऊ नको, खालचं खाऊ नको, खालचं खाऊ नको, शिजवलेले उद्या सकाळी देते एखाद्या खा.
त्याच्यात पडलेले.
तर असं चला, I hope so आमच्या बाळाचा वाढदिवस तुम्हाला पण आवडला असेल आणि पाहुण्यांना तर खूप आवडला, जेवण वगैरे खूप छान झाले म्हणाले आणि छान झालं सगळं एकूण कार्यक्रम. थोडीशी माझी धावपळ झाली पण ठीक आहे, तेवढं तर होणारच आता, कारण बाळ लहान आहे. आणि घरातली माझ्या मंडळींनी पण भरपूर मला हेल्प केली, माझ्या माहेरच्यांनी, माझ्या सासरच्यांनी, सगळ्यांनी भरपूर हेल्प केली. आणि अशा प्रकारे माझ्या बाळाचा पहिला वाढदिवसाचा हा जो काही कार्यक्रम आहे तो छान पार पडलेला आहे. फायनली झालाय वाढदिवस बाळाचा आणि बाळ आमचं 1 वर्षाचं झालेलं आहे आता. तर चला आजचा वाढदिवसाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. रात्रीचा वाजलेला आहे 1 आणि आता प्रचंड झोप आली, पूर्ण थकली आहे मी.
चेहऱ्यावरून तुम्हाला दिसतच असेल. आणि सगळं आता हे ज्वेलरी वगैरे पण आता सगळं जेवढं पण काय आहे ते सगळं चेंज वगैरे करणार आहे. साडी वगैरे पण चेंज केलेली आहे आणि आता छान असं आराम करणार आहे. चला तर मग I hope so तुम्हाला बाळाच्या वाढदिवसाचा व्हिडिओ खूप आवडलेला असणार आहे. तुम्ही प्रत्यक्षात जरी नसेल आला तरी तुमचे आशीर्वाद माझ्या बाळापर्यंत पोहोचलेले आहेत आणि असेच तुमचे आशीर्वाद आपल्या चॅनलवर पण राहू द्या, माझ्या दोन्ही मुलांवर राहू द्या. चला तर मग आजच्या पुरती मी तुमची रजा घेते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय बाय.
आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय. ए, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए अरे.
का दादा बसले? जुली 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 जुली.